हे हे प्रभु,
हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गलाव में पानी आ गया. गामछा.
आज बोलू मटणाचा खाना आहे नाही, आज सगळ्या मिळून पार्टी.
हा.
तुम्ही आधी आले बरोबर, पहिले आधी उतरून गेलो, भाकरी होजायला लागलो, बघ तर काय नाही.
हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचा Yash Patil YouTube चॅनलवर. हा गाईज तुमचा हक्काचा चॅनल आहे आणि इथे तुम्हाला फक्त मजा मस्ती दिसेल, बाकी काही नाही. तर गाईज लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आजच्या व्लॉगमध्ये काय काय मजा मस्ती आहे ते बघा. तर चला जाऊया आता आईकडे. मामे काय करते?
वजरी धुते.
शाबास शाबास बाबा बाबा.
आज वजरी पाहिजे होती ना आपल्याला.
वजरी पाहिजे होती ना, आता नंतर श्रावण चालू होईल.
हा, आता श्रावण महिना निघाल्याच्या आधी वजरी खा.
मग खाना होता ना आज बनवलाचा?
खाना रविवारी आहे.
रविवार आहे का मटन?
हो,
माझा तोपर्यंत आज वजरी टाइमपास
आता वजरी खा.
टाइम किती जाते?
फुल टाइम लागते रे वजरीला.
टाइम जाईल नाही.
तोराला
किती टाइम केला मामे?
दीड तास झाला.
दीड तास.
हम्म.
दीड तास साफ करत होतीस.
हो, तोराला लागली, धुवायला लागली.
अजून? हा तोराला धुवाला ना कापाला. हा ते तोराला नाही, सॉरी. हे बघा सासूस काय करतय, वजरी साफ करतय न सुनस काय करतय, गर खातय. बघ का रे फणसाचं गर खावाला बर.
फुकट जातील नाही, फुकट जातील म्हणून खाते.
हा अरे फुकट जातील म्हणून काय खातच ताव टाकू त्या सांग.
खाऊ दे खाऊ दे. खावासाठी सांगत नाही.
आवरा ताव टाकत टाकतय. हो भेटता भेटी तुला ठेवलं ते.
नाही असू दे, ना असू दे, तेवढी ना
जिमला लागलास नाही, सगळा खपवतस.
हा माझ्या पण जिमला जात होतं, सगळं खपवत होतं. या आयडिया जुन्या झाल्या. हे काय काय बनवशील?
फोडणी आंबा ना,
आंबा कापलास मग काय?
मिरची, लसूण ना आला.
मिरची लसूण आणि आल्याची पेस्ट नाही कांदा
हम्म. मग कांदा
आणि फणस पण टाकशील.
नाही.
मग मग वास येईल मग तिथं.
वास होते फणस, दोघी सारख्याच आहेत.
आज बरा वाटत म्हणजे मना कमी आवडतं, मला या मला जसं चिकन आवडतं पण हिला जास्त आवडतं ना वजरी खावायला.
वजरी नाही
जवळजवळ दहा पंधरा दिवसापासून पाठी लागली म्हणा वजरी हान वजरी खावायला, पण ते भेटत नाही ना हल्ली.
नाही एक वेळ मटण नसतात नाही.
लवकर उठावं लागते, लवकर पाचला सहाला उठून जाऊन हाणायला लागते, नाही तर असं भेटत नाही. आज अचानक भेटली, बारका हाऊस गेला होता हाणायला पण नाही, तेव्हा त्याला भेटली, मग त्यांनी घेऊन आलं. ती बनवली, आज खुश आहे ती. आज बहुतेक किती आठ नऊ भाकरी खाशील नाही?
भाकरी हा आहे, भाकरी सकाळच्या.
मग कधी खाशील?
बर.
दोन भाकरी बोलशील ना चार खाशील, मला माहित आहे.
काय सांगतो, मी एकच भाकरी खाते.
दोन नाही चार खाईल मला माहित आहे. आज हमला करील ती भाकरी पण.
नाही रे, खायची एक न दोन खाई नाही, मी तीन खाईन.
काय मम्मी किती खाशील?
तीन.
बाबा तीन खाईल खरी अस रे. खा खा असू दे, खा खा.
भाकऱ्या वाटून
मी कधी खाईन सांग?
आईस तीन खाईन, मी दोन खाईन, झाला पाच पाच भाकरी होत्या.
मी मेरे साथ अन्याय हुआ है.
तू भात खा.
मी मी भात खाईन मग काय रे देवा. लव्ह मॅरेज असलं की असंच असतंय, उरलं तर खावायचं नाही तर गप
भाकरी जिंकल्या आम्ही.
खाना आहे आले बरोबर उतरून घेतलं.
राहावाचा. काय काय
आज बोलू मटणाचा खाना आहे नाही, आज सगळ्या मिळून पार्टी.
हा
तुम्ही आधी आले बरोबर, पहिले आधी उतरून घेतलं, भाकरी होजायला लागलो, बघ तर काय नाही झाला.
कॅन्सल खाना.
आया आया
मग काय मग काय तो आधी दुपारी खिमा आणला होता, तो पार्सल त्याचा खाले बघ, त्याच्याने भाकरी खाल्या.
काय करत आता?
मग आता वजरी आणल्या. आता वजरी बनवायला सुरुवात केली आहे. म्हणजे काय बनवतोय कुठे ते ही फोडणी करते.
फोडणी.
मी काढतोय मी काढतोय मी काढतोय. ए गुड्डी मी काय बोलतोय, तो तवरा चांगला गॅस असो नाही इथं का बनवतोस या गॅसवर?
अरे एक दीड तास जाते शिजायला.
हा मग पण यान पण गॅसच संपल नाही, त्यान पण गॅसच संपल.
यो असा टाइम असला की याच्यावर, टाइम असला की याच्यावर करते.
काय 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 मी काय बोलत नाही तुला.
टाकते.
काका रे मी काढतोय, स्वतः काढतोय. आम न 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 न.
जमाचा नाही ते, जमाचा नाही ते.
हा हो जमाचं नाही ब लगेच. मी पाणी टाकू
पाणी नाही टाकायचं, वाफव देवाचं आहे.
वाफव करताय
हा आता शिजत
नशीब मना बनवायला सांग नाही मी टाकला होता हांडा पाणी.
टाकतात पण गरम पाणी करून
तू काय टाकलं? एक मासा हांडा भरसा, बरोबर नाही? तो झालं.
मम्मी काय करताय इतकी बिझी? मम्मी पासून ब्लॉग बनते, मम्मी जाम बिझी आहे बघा. काय करते सौरी?
अरे भांडी बघ.
हा भांडी कसं काय घस घस
मग तो पसारा नाही खात.
घस घस भांडी घस भांडी घस नाही, माझी बोबरी वळली, भांडी घस. कुठे किती वेळ लागेल खरा सांगशील त्याला?
मग दीड दोन तास जातोय.
दीड दोन तास.
आपल्या वाटते लगेच शिजतंय, पण लगेच नाही शिजत.
नाही लगेच नाही तिथं, त्याला लय टाइम लागतोय.
हा ठीक आहे, बनव बनव.
पहिले आईचा करायची, आता मी.
असं आहे काय? रेडी झालो म्हणा सांग. चल घे ठेव, चल झाला रेडी, रेडी झाला. रेसिपी आजची रेसिपी वजरी.
आता फिकी वाटते, नंतर मस्त.
काय काय काय
आता फिकी वाटते, नंतर बरोबर.
असं आहे काय? चला या काय पाणी का?
म्हणजे पाणी त्याच्यात टाकायचं गरम झालं का रे.
असं आहे काय?
हा वाफव तसं का तेल करायला लागतंय.
असं आहे काय?
काही गरम पाणी करताय.
मग एक काम करू आपण, दुसरा एक चॅनल चालू करू तुला रेसिपीसाठी. <laughs> काप कांद देस फोडणी.
बरेच दिवसांची गेले नाही म्हणून.
इथं आल्यापासून वजन नाही केले पण नाही, नवीन घर आल्यापासून आता वजरी केली.
नाही आलो म्हणजे हे घर आलोपासून केलीच नाही, म्हणजे नवीन घरा आलोपासून वजरी केली नाही, ते आज केली.
वजरी केली नाही तिथे आज केली नाही.
केलेच नाही मग आता पाणी.
ठीक आहे चला आता वाट बघू आपण वजरी शिजायची ना आता कडकडीत. मॅडम या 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 मॅडम या या, हा, पाणी टाका.
तापला पाणी ना आता पारला तर
हे पारला तर उरडन मी पडलं.
ऑलरेडी पाणी बघत सुटलेलं असते.
कसं काय ना वाफच आहे का वजरीचं पण?
वजरचा वजरचं पाणी सुटतंय. हा वजरचं पाणी सुटतंय. पाहिजे ना आता.
वा ओट्स म्हणा जिमसाठी गुढी त्यांनी काजू बदाम टाकलं तर जरासं बरं वाटेल.
मग जिमसाठी जात. काजू बदाम खपलं.
काजू बदाम संपलं तर गरिबांचं शेंगदाणा टाक.
टाकू.
नको
मग
बनव बनव कडकडीत ओट्स. ओट्स खाणे चांगलं असतं, जिमला जायला बरं वाटतंय. जिमला जाताना खातंय, येताना खातंय, हाय तेवढं खावायचं खपलं करी मग आपलं आरखांड तांदूळ खावायचं, कान्या बिन्या खावायच्या. ए काय खातस?
ओट ओट
खा खा.
बॉडी बनवायला घेतली.
बारी बरोबर.
नक्की मग कानाची जिम करतो समजला, हाताची जिम करतोस का कानाची?
कानाची कानाची.
कानाला डंबेल लागून मारतोय. दे माझा, दे माझा आहे, माझा आहे, चल.
खाता काय नाही सांगा काय काय आता करतात.
तिकडे बारका भाऊ ओट्स खातोय, इकडे मोठा भाऊ ओट्स खातोय. हान का हान रे हान, हान ग हान. दे दे ते गरमा गरम.
गाईज या तेल घेतलाय वाटी, आता फणस कापतो कडकडीत. तुला येते कापता? अरे सुरी मारशील ना माशी काप मारताना.
त्याला तेल लावते. तेल पका घेतलास
अजून पाहिजे?
मग एवढं कधी अरे
अरे भाजीला ठेव जरासं त्यांची.
मी कापू
कापतो
नक्की कुठलं आहे
सूर्याला उठला नवरा कुठला आहे.
मी का असं नाही वाटतं. तुझं आता गोल गोल जाईल का? थांब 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 थांब, कपडा घे आता.
हा तशी ता
हे
सुरी मोठी पाहिजे ना याच्यासाठी.
असं कापायचं.
सुरी ठेवा त्यांची. गडाला तर यो कुठला
कसं काय र?
ते देख रे थांब.
थांब थांब थांब,
मी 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 आता एक मिनिट एक मिनिट आता मी कसं काढते बघा. थांब
त्यांच्या
थांब मी करेन.
काय बघ कापलेला होता. बघ कसं वाटतं.
भारी भारी लय भारी.
तू गाणे बोल बरे.
तू तू बोल.
माती
देख रे बघ असं फणस पेटी बोलो गरे निसा निसा गरे ना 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 गरे निसा निसा गरे गरे निसा निसा गरे टन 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 टन.
मी सगळं रे.
तर गाईज आजचा व्लॉग तुम्हाला कसा आवडला ते कमेंट करून एकदा मला नक्की सांगा. आणि गाईज आजचा व्लॉग मी इथेच एंड करतोय. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye.